Facebook, WhatsApp, Instagramच्या या जमान्यामध्ये फिल्टर लावून काढलेला सेल्फी आणि मेकअपच्या दुनियेतील प्रदान केलं जाणारं कृत्रिम सौंदर्य यापासून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल आणि चिरकाल टिकणारं नैसर्गिक सौंदर्य जर तुम्हाला हवं असेल तर आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तसं बघितलं तर चंद्रावर सुद्धा डाग असतो, पण हाच डाग जर आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागले किंवा आले तर अगदी प्रत्येक वयातील व्यक्ती हा अस्वस्थ होतो किंवा काळजीत पडतो. प्रत्येकाला अगदी लहान मुलापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत वाटतं की आपण सुंदर दिसावं, तर आजचा व्हिडिओ त्यावरच आहे. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख माझ्या स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तारुण्य पिटिका, पिंपल्स आणि ॲक्नीज म्हणजे काय, चेहऱ्यावर येणारे फोड ते कशामुळे येतात, त्याची काय काय कारणं आहेत, त्याचे कुठले प्रकार आहेत, त्यासाठी घरगुती नैसर्गिक उपाय काय करता येतील आणि त्यावरचे होमिओपॅथिक उपचार काय आहेत, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. तर पिंपल्स किंवा ॲक्नीज किंवा ज्याला आपण तारुण्य पिटिका असं म्हणतो ते म्हणजे काय? तर आपल्या स्किनमध्ये जे काही हेअर फॉलिकल्स असतात ते हेअर फॉलिकल्स आपल्या शरीरातील ज्या सिबॅशियस ग्लँड्स असतात, तैलग्रंथी असतात, त्या ज्या वेळेला अतिरिक्त प्रमाणात ऑइल सिक्रीट करतात, तेल सिक्रीट करतात, तेव्हा त्यावेळेला ते ज्यादा प्रमाणात सिक्रीट झालेलं ऑइल आणि डेड स्किन सेल्स या ज्या वेळेला एखादा हेअर फॉलिकल ब्लॉक करतात, प्लग करतात, त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्या चेहऱ्यावर, मानेवर, पाठीवर, खांद्यावर वेगवेगळ्या ठिकाणी पिंपल्स किंवा तारुण्य पिटिका येण्याची शक्यता ही दाट असते. मग असे पिंपल्स हे कशामुळे येतात? तर तरुण वयामध्ये ज्यावेळेला पित्त नॅचरली जादा प्रमाणात सिक्रीट होतं, रक्त अशुद्धी होतात, पित्तदोष वाढतो, त्यावेळेला हे पिंपल्स येतात, म्हणूनच आपण त्याला तारुण्य पिटिका असंही म्हणतो. हे पिंपल्स वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जसे की व्हाईटहेड्स आहेत, ब्लॅकहेड्स आहेत, पॅप्युल्स आहेत, नोड्युल्स आहेत, सिस्ट आहेत आणि पुस्ट्युलर पिंपल्स आहेत. हे पिंपल्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता आपण बघूयात की हे पिंपल्स येण्यामागचं महत्त्वाचं कारण काय? तर आत्ताच मी सांगितलं की तरुण वयामध्ये नॅचरली पित्त हे जादा प्रमाणात स्त्रवलं जातं. तरुण वयातील मुला-मुलींची पित्तदृष्टी झालेली असते, त्यानंतर रक्तदृष्टी झालेली असते आणि म्हणूनच हे पिंपल्स तरुण वयात जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हार्मोनल चेंजेस. तर तरुण वयामध्ये मुला-मुलींमध्ये बऱ्याच प्रमाणात हार्मोन्सचं फ्लक्च्युएशन पाहायला मिळतं. जसं की पाळी पहिल्यांदा आल्यानंतर, ज्याला आपण मिनार्की असं म्हणतो, अशा तरुण वयीन मुलींमध्ये हे पिंपल्सचं प्रमाण जास्त प्रमाणात पाहायला मिळतं. प्रेग्नन्सीमध्ये हार्मोन्सचं फ्लक्च्युएशन होतं, त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये PCOD सारख्या आजारांमध्ये, मेनोपॉजमध्ये हे पिंपल्सचं प्रमाण जास्ती प्रमाणात महिलांमध्ये पाहायला मिळतं किंवा मुला-मुलींमध्ये सुद्धा, तरुण तरुण वयातील मुलांमध्ये सुद्धा पिंपल्सचं प्रमाण हे जास्ती प्रमाणात पाहायला मिळतं. तिसरं महत्त्वाचं म्हणजे वाढत चाललेलं डस्ट आणि पोल्युशनचं प्रमाण. त्यानंतर वाढत चाललेलं कॉस्मेटिक्सचं प्रमाण. मगाशीच मी म्हटलं की मेकअपच्या या दुनियेमध्ये वाढत चाललेलं जे कॉस्मेटिक्सचं प्रमाण आहे त्यामुळे सुद्धा पिंपल्सचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्यानंतर चुकीचा आहार, असंतुलित आहार आणि चुकीची जीवनशैली यामुळे बऱ्याच व्यक्तींना अपचन, गॅसेस, पोट साफ न होणं यासारख्या तक्रारी जाणवतात आणि मग शरीरात विषारी द्रव्य किंवा टॉक्झिन्स हे जमा व्हायला लागतात आणि त्यामुळे पिंपल्स येण्याची शक्यताही बळावली जाते. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या वाढत चाललेलं चहा, कॉफी याचं अतिरिक्त प्रमाण, मिल्कशेक्स, चॉकलेट, केक या गोष्टी अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे साखरेचं प्रमाण वाढतं, शरीरातील आमदोष वाढतो आणि उष्णता सुद्धा वाढते. तर ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे पिंपल्स येण्यामागचं. त्यानंतर चुकीचा आहार किंवा चुकीचा डाएट, ज्याच्यामध्ये जंक फूड आहे, फास्ट फूड आहे, जे लोकं जास्ती प्रमाणात ब्रेड, पिझ्झा, चिप्स यासारख्या गोष्टी खातात किंवा तळलेले तेलकट पदार्थ, अति तिखट, अति उष्ण, अति मसालेदार पदार्थ खाण्यामुळे सुद्धा पिंपल्स येण्याचं प्रमाण हे वाढलं जातं. दुसरं महत्त्वाचं काही ॲलोपॅथिक औषधं, जसं की काही कॉर्टिकोस्टेरॉइड्स आहेत, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्हज आहेत, ज्या PCODमध्ये किंवा इरेग्युलर मेन्सेसमध्ये दिल्या जातात. त्यानंतर काही अँटीडिप्रेसंट्स आहेत, त्याचबरोबर काही औषधं जी ब्लड प्रेशरमध्ये दिली जातात, त्या औषधांमुळे सुद्धा पिंपल्स येण्याचं प्रमाण हे वाढलं जातं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की पुरेशी झोप न होणं, मध्यरात्री उशिरा नंतर झोपणे आणि सकाळी उशिरा उठणे यामुळे सुद्धा आपलं संपूर्ण शरीरावर परिणाम होत असतो, पित्त वाढत असतं, रक्ताशुद्धी होत असतात. तर पुरेशी झोप न होणं सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. तर ज्या व्यक्तींच्या केसामध्ये कोंडा असतो, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा पिंपल्सचं प्रमाण पाहायला मिळतं. मोस्टली कोंड्यामुळे कपाळावर जास्ती प्रमाणात पिंपल्स येतात. तर ही काही महत्त्वाची कारणं होती पिंपल्स येण्याची. आता आपण पाहूयात की घरगुती नैसर्गिक आपल्याला काय काळजी घ्यायची आहे की जेणेकरून पिंपल्स येण्याचं प्रमाण हे कमी होईल. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पुरेशी झोप पाहिजे. रात्री लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आपलं आरोग्य हे संतुलित राहतं. दुसरं महत्त्वाचं तुमचं पाणी पिण्याचं प्रमाण आहे ते भरपूर ठेवलं पाहिजे. जेवढं तुम्ही पाणी जास्त प्याल तेवढं तुमचं शरीर व्यवस्थित डिटॉक्सिफिकेशन शरीराचं होतं. शरीरातील अशुद्ध घटक बाहेर फेकले जातात आणि त्यामुळे त्वचेची शुद्धी होते, रक्ताची शुद्धी होते, पित्त कमी होतं. त्यानंतर योग्य व्यायाम फिजिकल एक्सरसाइज योग्य प्रमाणात करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेला आपण फिजिकल एक्सरसाइज जास्ती प्रमाणात करतो त्यावेळेला आपल्याला घाम येतो आणि त्या घामाद्वारे आपल्या शरीरात जमा झालेले सगळे टॉक्झिन्स जे असतात ते बाहेर फेकले जातात. त्यामुळे आपल्या स्किनला एक चांगलं आरोग्य प्राप्त व्हायला मदत होते.
त्यानंतर तज्ञांच्या सल्ल्यानुसार मी नेहमीच सांगते, योगा, मेडिटेशन, प्राणायाम ह्या सुद्धा खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपली स्किन चांगली राहण्यासाठी, आपलं सौंदर्य टिकवण्यासाठी हे अतिशय उपयुक्त अशा गोष्टी आहेत. आता आपण बघणार आहोत की होमिओपॅथीमध्ये पिंपल्ससाठी काय उपचार करता येतात. तर मला जर विचाराल तर होमिओपॅथी ही अतिशय उत्तम अशी उपचार पद्धती आहे पिंपल्स मुळापासून दूर करण्यासाठी. तुमच्या पिंपल्स येण्यामागचं कारण काय आहे हे संपूर्ण तुमची शरीर प्रकृतीची माहिती घेतल्यानंतर पाहिलं जातं आणि त्या कारणावर उपाय केला जातो. आणि अतिशय महत्वाची अशी औषधं होमिओपॅथीमध्ये आहेत जी पिंपल्स पूर्णपणे जे कमी करू शकतात. तर आपण बघूयात पहिलं औषध ज्याचं नाव आहे काली ब्रोमॅटम 30. तर काली ब्रोमियम 30 हे मेडिसिन तुम्ही जर दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी पेशंटला दिलं, अशा कंडिशनमध्ये पेशंटला पिंपल्स जे असतात ते हार्ड, इंड्युरेटेड, नोड्युलर पिंपल्स असतात आणि स्मॉल साईज पिंपल्स असतात, छोट्या छोट्या साईजचे पिंपल्स असतात. अशा कंडिशनमध्ये जर काली ब्रोम दिलं तर जे काही पेशंटचे जे स्कार लिव्हिंग पिंपल्स असतात, ब्राउनिश ब्लॅक स्कार किंवा डार्क पिंपल्स येऊन गेल्यानंतर पडतात, ते पूर्णपणे काली ब्रोम 30 या औषधाने कमी होतात. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे पल्सेटिला 30. तर पल्सेटिला हे औषध तरुण वयातील मुला-मुलींमध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात त्यामध्ये मोस्टली हे मेडिसिन दिलं जातं आणि पिंपलच्या सगळ्या ज्या काही तक्रारी आहेत त्या पूर्णपणे कमी होतात. तर पल्सेटिला 30 दिवसातून 3 वेळा 7 ते 10 दिवसांसाठी तुम्हाला पेशंटला द्यायचं आहे. त्याच्यानंतर अँटीम क्रूड 30 आणि सिलिका 30, अँटीम क्रूड 30 आणि सिलिका 30 हे औषध तुम्हाला पेशंटला द्यायचं आहे. ज्यावेळेला पेशंटला अपचन, गॅसेस, पोट साफ न होण्याच्या तक्रारी असतात आणि त्यामुळे पिंपल्स येण्याच्या तक्रारी आलेल्या असतात. अशा कंडिशनमध्ये हे पिंपल्स जे असतात ते पेनफुल असतात. धक्का लागला, टच झाला तरी ते पिंपल्स पेनफुल असतात. अशा कंडिशनमध्ये आपल्याला अँटीम क्रूड 30 आणि सिलिका 30 हे मेडिसिन दिवसातून 3 वेळा 7 दिवसांसाठी द्यायचं आहे. त्यानंतरचं जे औषध आहे ते म्हणजे अर्स आयोड 30 आणि सल्फ आयोड 30 हे औषध अर्स आयोड सकाळी द्यायचं आहे आणि सल्फ आयोड संध्याकाळी द्यायचं आहे. अशा पेशंटला की ज्यांच्यामध्ये खूप हार्ड पुस्च्युलर पॅप्युल्स, त्यानंतर सिस्टिक आणि नोड्युलर पिंपल्स असतात जे प्रचंड प्रमाणात पेनफुल असतात, अशा कंडिशनमध्ये आपल्याला अर्स आयोड आणि सल्फ आयोड हे औषध द्यायचं आहे. त्यानंतर अति प्रमाणात कॉस्मेटिक्सचा वापर केल्यानंतर, एखादं नवीन कॉस्मेटिक्स वापरल्यानंतर ॲलर्जी होते आणि त्या ॲलर्जीमुळे जे पिंपल्स येतात त्याला आपण बोविस्टा 200 हे मेडिसिन दिवसातून एकदा 4 दिवसांसाठी द्यायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲस्टेरिया रुबेन्स 30 हे मेडिसिन सुद्धा दिवसातून 3 वेळा जर पेशंटला 8 ते 10 दिवसांसाठी दिलं तर पिंपल्सच्या सगळ्या तक्रारी ह्या कमी होऊन जातात. त्यानंतरचं महत्वाचं कारण जे मी मगाशी सांगितलं की रक्त अशुद्धी आणि पित्तदुष्टी, पित्तदुष्टी आणि रक्तदुष्टी झाल्या कारणाने पिंपल्स येण्याचं प्रमाण हे वाढत असतं. त्यामुळे होमिओपॅथीमधले जे वनस्पतीचे अर्क आहेत, जे ब्लड प्युरिफायर म्हणून काम करतात किंवा रक्त शुद्ध करण्याचं काम करतात, ते महत्वाचे असे होमिओपॅथिक मदर टिंक्चर समप्रमाणात 20-20 ml आपल्याला एकत्र करायचं आहे. पहिलं जे मदर टिंक्चर आहे ते म्हणजे Echinacea mother tincture. Echinacea mother tincture जे उत्तम ब्लड प्युरिफायर आहे. त्याच्यानंतर Berberis aquifolium mother tincture, Bellis per mother tincture आणि क्रायसोबिनम मदर टिंक्चर. तर हे जे चारही मदर टिंक्चर आहेत, बेलिस्पर, क्रायसोबिनम, इकायनेजिया आणि बर्बेरिस ॲक्विफोलियम, हे मदर टिंक्चर 20-20 ml आपल्याला समप्रमाणात ते एकत्र करायचे आहेत आणि ते मदर टिंक्चर दिवसातून 3 वेळेस 15 थेंब पाव कप पाण्यातून, साध्या पिण्याच्या पाण्यातून पाव कप पाण्यातून आपल्याला हे 15 थेंब सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 2 ते 3 महिन्यांसाठी घ्यायचे आहेत. त्यामुळे पूर्णपणे रक्तशुद्धी होते आणि त्वचेवरचे सगळे पिंपल्स आणि त्या पिंपल्समुळे पडलेले डाग हे पूर्णपणे निघून जातात आणि चेहरा तुमचा स्वच्छ, सुंदर, नितळ आणि तजेलदार होतो. तर ही होती होमिओपॅथिक औषधं जी आपण पिंपल्ससाठी वापरतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे कमेंट करून सांगा. पिंपल्सच्या काही तक्रारी असतील, ॲक्नीच्या काही तक्रारी असतील, चेहऱ्यासंदर्भात काही सौंदर्याच्या दृष्टीने तुमच्या काही तक्रारी असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, म्हणजे फ्री अपॉइंटमेंट तुम्ही बुक करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.